आणि आपण अर्थातच लोकशाहीच्या या उत्सवामध्ये आजपासून सहभागी होतो आहोत. पहिल्या टप्प्यामधलं मतदान आज पार पडतंय आणि त्याबद्दलच्या सगळ्या अपडेट्स आपण पुढारी न्यूजवरती लाईव्ह बघतो आहोत. राज्यात हां
अगदी आणि संपूर्ण राज्यभरात vidarbha तल्या पाच मतदारसंघ आहेत जिथे आज उमेदवारांचं नशीब आज मतपेटीत बंद होत आहे. नागपूर, भंडारा गोंदिया, चंद्रपूर, रामटेक, गडचिरोली या ठिकाणी मतदान पार पडतंय आणि नागपूरमधून नितीन गडकरी विरुद्ध विकास ठाकरे असा सामना रंगताना दिसेल. चंद्रपूरमधून सुधीर मुनगंटीवार आणि प्रतिभा धानोरकर यांच्यामध्ये सामना रंगणार आहे. सकाळपासूनच मतदारांनी मतदानासाठी गर्दी केली आहे. ठिकठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा तितकाच तगडा ठेवलेला आहे. रामटेकमध्ये शिवसेनेचे राजू पारवे, काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे यांच्यात लढत होतीये.
आणि आता आपण थेट जाऊयात रामटेकमध्ये. कपिल शामकुवर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. कपिल, रामटेक हा असा मतदारसंघ म्हणता येईल की ज्या ठिकाणी शिवसेनेचा उमेदवार vidarbha मध्ये रिंगणात आहे. म्हणजे हे जे काही पाच मतदारसंघ जिथे आज मतदान होत आहे त्यापैकी शिवसेनेचा जो उमेदवार या ठिकाणी रिंगणात आहे तो मतदारसंघ म्हणजे रामटेक. कशी लढत आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहेत, कारण काँग्रेससाठी हा मतदारसंघ वेगवेगळ्या अर्थानं धक्क्यांचा मतदारसंघ यावेळेला सिद्ध झालेला आहे.
निश्चितच गुरु, सध्या मी रामटेक या लोकसभा मतदार संघातील कामठी विधानसभा क्षेत्रातील महादुला या मतदान केंद्रावर आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकता की ग्रामीण भाग जो आहे हा रामटेकशी जुळलेला आहे. संपूर्ण नागपूर आणि नागपूरच्या जवळचा जो संपूर्ण ग्रामीण भाग आहे हा रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. यामध्ये श्यामकांत बर्वे जे आहे हे यांची लढत जी आहे राजू पारवे यांच्यासोबत आहे. खरं तर हा पूर्वी काँग्रेसचा गड होता, नंतर शिवसेनेचा गड झाला आणि या लोकसभा मतदारसंघामध्ये आता श्यामकांत बर्वे आणि राजू पारवे यांच्यामध्ये लढत आहे. खरं तर मागच्या वेळेस या ठिकाणी वेगवेगळ्या घडामोडी झाल्या आहे आणि काँग्रेसमध्ये जे आहे तर याच्यात काँग्रेसचेच लोक काँग्रेसच्या विरोधात उभे आहेत असं एक म्हटलं तर जे चित्र दिसून येते. ज्याच्यामध्ये जर पाहतो म्हटलं तर काँग्रेसचे जे आमदार होते या वेळेस इथे जे आहे शिवसेनेकडनं उभे आहेत, सोबतच श्यामकांत बर्वे जे आहे हे सुद्धा उभे आहे आणि माजी I S अधिकारी किशोर गजभिये हे सुद्धा या ठिकाणी उभे आहे आणि त्यामुळं काँग्रेसच्या तिघा जे आहे ती इथं उभे आहे. सोबतच या ठिकाणी जे आहे इथं काँग्रेसचा गड राहिलेला होता, आता शिवसेनेचा गड इथं राहतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या ठिकाणी सकाळपासूनच मतदानासाठी मोठी गर्दी पाहायला मिळाली आहे. मोठ्या संख्येने लोक सकाळपासून या ठिकाणी मतदान केंद्रावर पोहोचले आहे आणि मोठ्या संख्येनं इथं मतदान होताना दिसतंय. सकाळी या महादुना मतदान केंद्रावर आपण पाहू शकता की सध्या लोकांची वर्दळ वाढते आहे. दुपारी मोठ्या प्रमाणात नागपुरामध्ये आणि रामटेकच्या भागामध्ये ऊन असतं आणि त्यामुळं सकाळच्या सत्रामध्ये हे मतदान जास्तीत जास्त करण्याचा नागरिकांचा मनोदय आहे. ना जे आहे नवमतदार आहे ते सुद्धा मोठ्या उत्साहानं इथं मतदान करताना दिसत आहे.
बरोबर. एकूणच कपिल आपल्याला उत्साह बघायला मिळतोय आणि हाच उत्साह आपल्याला पुढे पुढे आणखी वाढत जाताना सुद्धा बघायला मिळणार आहे. तुम्ही सोबत राहा. थेट जाऊयात भंडाऱ्यामध्ये. विक्रांत शिंदे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विक्रांत, फक्त मतदारच नाही तर उमेदवारांमध्ये सुद्धा अर्थातच स्वाभाविक आहे की आज उत्साह आहे आणि त्यामुळे सकाळी सकाळी उमेदवार सुद्धा मतदानासाठी पोहोचल्याचं चित्र दिसतंय. पडोळे पोहोचलेले आहेत.
अगदी खरं आहे गुरुप्रसाद, काँग्रेसचे जे उमेदवार आहेत प्रशांत पडोळे ते आता मतदानासाठी पोहोचलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं तर भंडारा गोंदिया या लोकसभा मतदारसंघासाठी भंडारा जिल्ह्यामध्ये जिजामाता हायस्कूल हे जे मतदान केंद्र आहे त्या मतदान केंद्रावर प्रशांत पडोळे जे काँग्रेसचे अर्थात महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत ते पोहोचलेले दिसत आहेत. सध्या ते मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदार यादीमध्ये आपलं जे ओळखपत्र आहे ते अधिकाऱ्यांना दाखवत आहेत. ओळखपत्र दाखवल्यानंतर ते आपला मतदानाचा हक्क बजावतील. खरं तर लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव असा आपण निवडणुकांना किंवा मतदान या दिवसाला म्हणत असतो आणि त्याच उत्साहामध्ये केवळ सर्वसामान्य किंवा केवळ नागरिक नाही तर जे स्वतः मतदानाच्या किंवा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत, आपलं नशीब आजमावत आहेत, ते सुद्धा अगदी सकाळपासूनच आपल्याला नेते सुद्धा मतदान करताना पाहायला मिळत आहेत. एकंदरीत भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघाविषयी सांगायचं झालं तर इथे उन्हाचा तडाखा जो आहे तो प्रचंड पाहायला मिळतो. मुळातच vidarbha मध्ये ऊन प्रचंड असतं. मागच्या काही दिवसांपासून उन्हाचा त्रास हा जास्त जाणवत असल्यामुळे लोक हे साधारण सकाळच्या सुमारास किंवा मग ऊन उतरल्यानंतर म्हणजे संध्याकाळच्या नंतर मतदान करण्याची शक्यता जास्त जास्त मतदान होईल अशा प्रकारची शक्यता वर्तवली जाते. अगदी
बरोबर. त्यामुळे अर्थातच एकूणच उन्हाची तीव्रता बघता सकाळच्या सत्रामध्ये अधिकाधिक मतदान करण्याचा कल हा मतदारांचा सुद्धा असणार आहे. आणि थेट जाऊया आता नागपूरमध्ये. जितेंद्र शिंगाडे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. जितेंद्र, नागपूरमध्ये सरसंघचालक मोहन भागवत यांनी अगदी सातच्या ठोकाला येऊन मतदान केलंय. प्रत्यक्षामध्ये मतदानाला सुरुवात झालेली आहे. कोण कोण तिकडे पोहोचतंय, कसं कसं मतदान होतंय, कसा उत्साह आता हळूहळू बघायला मिळतोय?
गुरु, आपण सध्या जे आहे मी महाल परिसरातील भाऊजी दप्तरी या मतदान केंद्रावर आहे आणि या मतदान केंद्रावर पहिल्या जे मतदारांनी हक्क बजावला त्यामध्ये सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत, माजी सरकार्यवाह भैयाजी जोशी आणि संघाचे अखिल भारतीय प्रचार प्रमुख सुनील आंबेकर यांचा समावेश होता. सकाळच्या सत्रात जे आहे ते काही नवमतदार देखील इथे आलेले आहेत. त्याचबरोबर वृद्ध जे आहेत त्यांचा देखील इथे मोठ्या प्रमाणात सहभाग दिसत आहे. बूथवर जे आहे सहसा एका बूथवर अकराशे ते बाराशे म्हणजे नऊशे ते बाराशे एवढे मतदारांची संख्या असते आणि सकाळचा आता जवळपास अर्धा तास झालेला आहे आणि अर्ध्या तासात मोठ्या प्रमाणात इथे मतदारांनी येऊन आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. सकाळच्या सुमारास ऊन कमी असल्याने इथे इथेच नाही तर अनेक ठिकाणी जे आहे ते मतदार मतदानासाठी बाहेर पडतील. आज सुट्टीचा दिवस आहे. सरकारी सर्व शासकीय कार्यालयांना आणि त्याचबरोबर खाजगी कार्यालयांना देखील मतदानासाठी सुट्टी देण्यात आलेली आहे. तशी जिल्हाधिकाऱ्यांनी सूचना देखील जारी केलेली आहे आणि या सुट्टीचा फायदा घेत मतदारांनी मतदानासाठी बाहेर पडावं, मतदान करावं हा जिल्हा प्रशासनाचा आणि निवडणूक विभागाचा प्रयत्न आहे. आता जे आहे ते यानंतर केंद्रीय मंत्री आणि भाजपचे उमेदवार नितीन गडकरी हे देखील मतदानासाठी सहकुटुंब जवळपास साडेनऊच्या सुमारास येतील. त्यानंतर त्यापूर्वी काँग्रेसचे उमेदवार विकास ठाकरे हे देखील मतदान आपला मतदानाचा हक्क बजावतील. त्याचबरोबर काही इतर नेतेही आहेत आणि काही उमेदवार आहेत जे आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. आता मतदानाला सुरुवात झालेली आहे.
बरोबर, त्यामुळे हे सगळे अपडेट्स तुमच्याकडनं घेणार आहोत. थेट भंडाऱ्यामध्ये जाऊयात.
हा नाही वाचे ना मॅडमची वाचे ना. हा एवढ्या जवळ पूर्व पश्चिम दिशा चांगली नसेल अशी घे.
ठीक आहे, ठीक आहे,
बजरंगबलीची दिशा होणार आहे
भाऊ, काय सांगाल, मतदानासाठी आपण सहकुटुंब मतदान केंद्रावर आलात, काय तुमची पहिली प्रतिक्रिया?
जी. महाविकास आघाडीतर्फे, काँग्रेस पक्षातर्फे मी भंडारा आणि गोंदिया लोकसभेची निवडणुकीला समोर जात आहो. माननीय नानाभाऊ पटोले यांच्या नेतृत्वामध्ये मी या निवडणुकीला समोर जात आहे. भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याच्या लोकांची, जनतेची ही लढाई झालेली आहे. हे आता स्वतः माझी लढाई नाही, तर जनतेने आपल्या अंगावर ही लढाई घेतलेली आहे. मी एक तरुण आहे, त्यामुळे तरुणांच्या बेरोजगारीच्या प्रश्नांचा मी आवाज होईन. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी मी लढेन. आरोग्य, शिक्षण, बेरोजगारी आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांना सोडवण्याचा मी इमानदारीने एक प्रयत्न करेन आणि मला खात्री आहे या लढाईमध्ये जनतेचेच विजयी विजयी होतील.
बरं, तुम्ही आता सकाळी साडेसात वाजताच साधारण मतदान केलंय. vidarbha मध्ये बघायचं झालं तर तापमान प्रचंड असतं. vidarbha तल्या लोकांना काय आवाहन कराल मतदानासंदर्भात?
म्हणजे या तानाशाहीच्या सरकारला आपल्या भारतामधून उपडून फेकायचं काम आपल्या सामान्य जनतेचं आहे आणि आपल्या सगळ्यांना मी आवाहन करतो की भंडारा गोंदिया जिल्ह्याच्या तसेच भारताच्या सर्वांगीण विकासासाठी आपण सगळ्यांना मतं करावेत, हे आपल्या सगळ्यांना मी आवाहन करतो.
तर भंडारा गोंदियाचे महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार प्रशांत पडोळे, डॉक्टर प्रशांत पडोळे यांची ही प्रतिक्रिया. मतदानानंतर त्यांनी सहकुटुंब मतदान केंद्रावरती हजेरी लावली आणि मतदानाचा आपला हक्क बजावलेला आहे. यावेळेला भंडारा गोंदियामधनं ते निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले आहेत. नाना पटोले यांचे निकटवर्तीय ते मानले जातात आणि त्यामुळे अर्थातच ही निवडणूक नाना पटोले यांच्यामुळे सुद्धा या ठिकाणी प्रतिष्ठेची बनलेली आहे. भंडारा गोंदियामध्ये थेट लढत ही काँग्रेस काँग्रेस आणि भाजप यांच्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. जवळपास पंचवीस वर्षांनंतर या ठिकाणी काँग्रेसनं आपल्या पंजा या निव निवडणूक चिन्हावरती या ठिकाणी उमेदवार दिलेला आहे आणि त्यामुळे सुद्धा अर्थातच भंडारा गोंदियामधल्या या निवडणुकीला महत्त्व आहे. आणि आता थेट जाऊयात ओम देशमुख आपले प्रतिनिधी चंद्रपूरवरनं आपल्या सोबत आहे. चंद्रपूरमध्ये सुद्धा अर्थातच प्रतिष्ठेची अशी लढत होते आहे, कारण मंत्री सुधीर मुनगंटीवार या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. भाजपसाठी ही जागा महत्त्वाची आहे, कारण मागच्या वेळेला काँग्रेससाठी जी एक जागा सुट सुटलेली होती महाराष्ट्रामधली ती जागा चंद्रपूरची आहे आणि अशात बाळू धानोरकर यांच्या कुटुंबामध्येच उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यासाठी सुद्धा खऱ्या अर्थानं काँग्रेसमध्ये एक वेगळा संघर्ष झालेला होता. त्यानंतर धानोरकरांना दिलेली ही सगळी उमेदवारी, त्यानंतर त्या तिथे झालेल्या मुनगंटीवार यांची एंट्री, हे सगळं बघता स्वाभाविक आहे की ही जागा प्रतिष्ठेची आहे दोघांसाठी सुद्धा, म्हणजे काँग्रेससाठी सुद्धा आणि भाजपसाठी सुद्धा. थेट जाऊयात ओम देशमुख यांच्याकडे. ओम, एकूणच कसा उत्साह आता मतदारांमध्ये आपल्याला बघायला मिळतो चंद्रपूरमध्ये?
गुरु, सात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली आहे. सध्या अवघ्या काही मिनिटांपूर्वी वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार आहेत राजेश बेले, ते सध्या मतदानासाठी या ठिकाणी केंद्रावरती आलेले आहेत आणि मतदारांना आवाहन केलं जाते की अधिकाधिक स्वरूपामध्ये मतदानाला उपस्थित राहावं. सगळ्या गोष्टींचा विचार करत देखील करून नागरिकांनी आपल्या तब्येतीची देखील काळजी घ्यावी, कारण vidarbha मध्ये जो उन्हाचा तडाखा आहे आणि त्याचा कुठलाही परिणाम तब्येतीवरती होऊ नये याची काळजी सुद्धा घेण्यात यावी. बाबासाहेब आंबेडकर विद्यालयाच्या मतदान केंद्रावरती आपण सध्या आहोत. इथे ज्यांनी सगळ्यात पहिलं आज मतदान केलं ते जोडपं आपल्यासोबत आहे. सर, तुम्ही सगळ्यात आधी मतदान केलं अगदी सातच्या ठोक्याला येऊन, काय सांगाल?
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदरणीय आमच्या सगळ्या नेत्यांनी जो आम्हाला संविधानिक अधिकार दिलेला आहे आणि आपला हा देश जो आहे आपल्या देशामध्ये सगळे सण आपण जे उत्साह देतो त्याचा एक आम्ही राष्ट्रीय सण समजतो, म्हणून आम्ही हे वोटिंग पहिल्यांदा केलेलं आहे.
अ, vidarbha तला उन्हाचा तडाखा पाहता कशा प्रकारे अ, प्रतिसाद असेल असं तुम्हाला वाटतं?
अ, शंभर टक्के प्रसिद्ध प्रतिसाद असेल, कारण चैत्र महिना हीच पालवी घेऊन येणारा महिना आहे आणि मनामनाला उत्साह देणारा हा महिना आहे. त्यामुळे आपण असा विचार करूया की शंभर टक्के शतप्रतिशत मतदान हीच भारताची शान हा विचारावर आपण या ठिकाणी मतदान होईल असं मला अ, वाटतं.
अ, गुरु, जसं तू विचारलंस की अ, राजकीय दृष्ट्या ही सुद्धा लढत तितकीच महत्वाची होती.
हम्म.
आता ज्यांनी ब- सगळ्यात पहिले मतदान केलं त्यांचे म्हणणं होतं की चैत्र महिना खरी नवी पालवी घेऊन येतो.
हम्म.
मतदारांमध्ये जनजागृती करण्याचा हा प्रयत्न आहे. देशाचं लक्ष या निवडणुकीकडे विशेषत्वाने चंद्रपूरकडे लागलंय, कारण महाराष्ट्रात एकमेव जागा काँग्रेसकडे होती ती चंद्रपूरची होती.
हम्म.
त्यामुळे या ठिकाणचं
हम्म.